कोण?
कसं कसं हा.
आता तू काय कर माहित आहे का?
आज एक आज एक.
थांब बस थांब.
तू बाईला जुलाबाचं फुल दी. अयो.
थांबा. थांब, थांब, थांब. गाव?
Smile smile.
नमस्कार.
Hello mister, what is your name?
Susha, बाई म्हणती वाटीत काला कुस करून खावा.
औ. वाटीत काला कुस करून खावा. गप, तुला काय कळत नाही. मी बाईला बोलतो. हो बाई, राम राम.
Hello mister, what is your name?
Nitin.
हा, तू जाणता जोगता आमच्या.
नितीन, असं कर, माझ्या घरी जाऊन निरूप सांग, सुशांत पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणाव, महिनाभर येत नाही म्हणाव.
हो. अरे. हा. तीन महिने येऊ नको, मी आहे काळजी करू नको, सांगतो बायकोला मी.
कशाला कशाला आहे तू?
सांगतो वहिनीला, घरी येत नाही तीन महिने, तुम्ही विचार करू नका.
असं म्हण केला का?
हा.
कमी आहे घरी, तू जा वनवासाला.
सांगतो रे मी याला, तीन महिने सुशांत येत नाही.
थांब. ओ बाई राम राम. ओ बाई राम राम.
आ
बाई राम राम.
आ
आ? तरीच म्हणलं तुला कसं काय बोलली तस.
मग काय काय गेला का? ए पाच बोलतोस तू, बोल.
आता माझी मी बोलतो मुका आहे बाय. आ, तुला बोला येत नाही कारण की तुझ्या घराच्या शेजारी मुख्य बाई नाही.
तुझी आई शाळा शिकवायला होती मुख्याची. बोल बोल.
बोल.
हा, बोल बोल.
आ?
आ आ
आ? आ?
नवरा आहे का म्हणा, नवरा?
हा?
नवरा नवरा.
हा, नवऱ्याची विचार थांब.
आईला माझ्या नाही म्हणते का नवरा रे? माझ्या नाही का नवरा?
थांब की लागा. बोल, तिला बोलतोय तवर लागा मधी मधी मधी.
काय म्हणते की? बर, बोल बोल बोल.
हा ए
आ
हा?
आ, फका फका. हा.
आ
हा?
आ
ए, नाही म्हणते.
नाही काय बाईला म्हणाव, ही पण मोकळच आहे.
हा. हम्म, मोकळंच आहे.
म्हणजे लगीन नाही म्हणाव.
मी खून बोलायचं आणि तू म्हणायचं मोकळंच आहे.
सांग बाबा तूच तू.
आ
नाही म्हणते.
तूच तू बघ मग.
बघू का?
मार खायला मी आणि नवरा व्हायला तू.
हा.
आ
प्रेम करायचं म्हणते.
बाई तुला मोठा भाऊ म्हणतीये.
हे असं म्हणजे ना भाऊ भाऊ.
भावाचं नाव आहे. म- मी तिला काय म्हणलं माहितीये का?
हा.
आ, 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 उआ.
कसं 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 कसं?
आता
हं.
आता काय तू?
तू असं कर,
सुशा.
हा.
तू गप्पच माझी नाही.
सुशा.
तू काळजी करू नको, सांगतो घरी मी.
सुशा. महाराज महाराज.
नाही काय नवरा कुठे गेलाय म्हणाव.
महाराज.
आ
नवरा कुठे गेलाय म्हणाव.
अरे थांब गेला का? आय बाग मध्येच काय तर करतोय लागा.
आ आ आ आ आ
हो.
अयो, मी म्हणलं पहिल्यांदा प्रेम करते का?
काय म्हणली सुशार? हा हा,
वय म्हणली. आणि परत म्हणलं लेकर आहे ती का?
हा,
तो चार आहे ती म्हणती.
वस्तुडीचा बाजार आहे.
ऐक, आता तू तू करून घे, तू तू करून घे.
औ औ, नाही नाही, तूच तूच करून घे, तुझ्या घरात राशन पाणी वाढल.
आईला नवरा तर नाही म्हणते, लेकर चार आहे ती म्हणते.
नीट विचार, बाया माणसावर विश्वास कधी ठेवू नये.
होय
खोटं बोलते ती का तर मार खायची धन. नवरा कुठे गेलाय म्हणा?
हा ना. करायचं म्हणते माझ्या संग लग्न.
हा,
हा ऐक, लग्न करतो,
नीट विचार अगोदर पुन्हा घोळ व्हायचा.
लग्न करतो मी.
हा हा,
ते चार लेकर आहे ती का, ते तू सांभाळ.
कोण
कसं कसं? हा.
आता तू काय कर माहित आहे का?
आज एक आज एक.
थांब बस, थांब.
तू बाईला जुलाबाचं फुल दी. अयो,
थांबा. थांब, थांब, थांब. का?
Smile smile smile.
त्याला बोला येत नाही आता त्याने क्या
हा हा.
आ कू फका फका फका.
ए, जोडीदार.
आई घाला हिचा नवरा कुठे गेला विचार नीट.
आई घातली केळ खाऊन असलं करायची बारी आली इकडे.
नको नको,
आ
अरे
नवरा कुठे विचारला का तिनं काय?
आ आ कू फका फका फका.
ए जोडीदार काय म्हणते माहितीये का?
हो हा हा,
मी म्हणलं नवरा कुठं आहे? ओ बघा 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 बघा
नीट विचार नीट.
Once more.
बघा बघा.
आ आ कू फका फका फका.
ए पुढे थांब तू, मी तुला करून धावतो, पुढे थांब.
ए सुश्या, काय
ए ए एकट्याला बघून धरते काय?
काय रे, किती उशीर झाला तू मस्ती लावली?
काय का? आणि तू काय करले?
तू काय करणार आहे रे?
तू काय करते?
तू काय करणार आहे?
ती केळ कुठे आहे रे माझा?
तुला किती वेळा किती वेळा सांगितलं तर टिंग लावल्या दोघांनी एकटीला बघून होय.
अयो, माझं केळ कुठे आहे? माझं केळ आणलं
हा ए, ए, सुशिया, तुला तुला बोलते तुला.
तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी
ए
हा बाबाय,
आमच्या गाडीत कशाला रे?
गाडी अजून एक बार मारा.
हे असं ये ना उजेडात.
चल का अंधारात. अगं अंधारात कशामुळे माहित आहे का?
कशामुळं
आला का तोंड बोलतोय ना अंग मार खात या.
अंधारात कशामुळे माहित आहे का?
कशामुळं
अंधारात भांडणं लागली
भांडणं लागली? किती वेळा सांगितलं इथं येऊन आमच्या घरात दोघांनी टिंगल करायचं नाही म्हणून.
टिंगल करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही.
मी हो ना बोंबल, मी हो ना बोंबल.
मेवना मारे की मेवना.
मेवना मेवना मेवना.
किती उशीर झाला दोघांनी मस्ती लावले.
ए बाई, माझ्याकडे बोट करू नको ना, नरड्यात गुडघ्यात का पाय घालीन.
ए डिप्या, ए डिप्या, ए खालच्या आवाजात बोलायचं
ए वनी, नीट बोल ग.
ए तू गप रे.
त्यांना काय म्हणू ग?
हा, आणि माझ्याकडे काय आहे बघा मग आता.
तुम्ही गप्पा व्हा, जाऊ दे रे, तुम्ही गप्पा.
हा असं म्हणायचं.
हा
हा?
त्यांना म्हणतो का पण मला म्हणतो जाऊ दे.
ए, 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 नित्या लय बोलतो ना तू.
ए, आओ, ओ गप्पा.
ह्याच्या जीवावर बोलतोय का?
हा, ह्याला ह्याच्या जीवावर ह्याच्या जीवावर बोल, ह्याला हात लावून दाखव तो.
ह्याच्या जीवावर? हा, कोण
आयो,
ह्याच्या जीवावर बोलतोय का?
ह्याच्या जीवावर बोलतोय, हात लावून दाखव.
ह्याच्या ह्याच्या जीवावर बोलतोय का?
अरे बापरे.
मारलं काय सुशा तुझ्या तिनं?
हा,
मारलं काय?
ए थांब थांब थांब, तू त्याला हात लावून दाखव बरं.
कोणाला?
मला नको.
त्याला लागत नाही.
त्या शितलीनं आव्हानं समज बेकार केले, अजून मला मारायला.
काय
अगे काय भांडके हात धरून ओ मला
कोणाला? बा गड्यावनी जरा भांड की गड्यावनी येतं का गड्यावनी भांडायला?
कसं कसं भांडू? आ, तू काय वाटतेस ग?
आ, तू काय म्हणतो ना?
अगे काय ग? अ, काय ग?
ए अल्ला का जरा गाड्याने,
तुझ्या मड्यावर खाया खाया नाचली.
तुझ्या आईच्या गादीवर मी थायत आहे ना.
अल्ला का जरा बागाड्याने भांडके नालाय का?
गड्यावनी येतं का भांडायला गड्यावनी?
नितीन हात कुणीकडे घालता रे?
आव सुशा,
आमच्या नवऱ्याने काय सांगितलं तर मी रानात चाललो.
ओ बाई, हे तर सोडा.
आव थांब, तुमचं धरू काय मनावर.
हा? हा,
जरा जरा
आमच्या नवऱ्याने काय सांगितलं तर?
तुम्हाला नवरा आहे काय बाई?
हो,
केवढा आहे?
लय मोठा आहे.
हा, तुमचं लगीन झालंय बाई?
हो हो हा,
खरं म्हणता काय? तुम्ही एकटं जाऊ काय मग?
बाय
लगीन झाल्यावर पाच पाच बायका असतात नवऱ्याला. होय कसा?
तसं नव बाई, तुमच्या आईला तुम्ही एकटंच का म्हणलं?
आम्ही तिघी जण आहे.
तुमच्या आईला तुम्ही तिघी, तुमच्या आईला
हो हो. आणि तुमच्या आला किती जण आहे? तुम्ही?
आणि जाऊ
आम्ही चौघ जण बाई. हा, हे थोरलं, मी मोठा, हे जाणत.
हा हा हा,
आणि जोगता
तसला बी तसला बी झालाय मग जोगता.
आणि नाही हो, त्याचं नाव ठेवलंय तसलं. जगता जगता गडबडीत हवा गेली हो तोंडात ना.
आमच्यात तसलं काय नाही बरं का.
जगता जगता जग्याचा भाऊ.
जगे जगे.
जग्या का? बर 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 बर. ना मग कशासाठी आला तुम्ही इथं?
हा ए ए इकडे कशासाठी आला होती?
कशासाठी?
माझ्या ध्यानात नाही गेलं. इकडे कशासाठी आला होती सांग. चल
अय नितीन, अय.
ओ बाई, आमची नाव विचारली काय?
काय मी नाही विचारली.
ए बहिणी बोला, बहिणी बोला आधी तिच्या.
तुझ्या बहिणी आहे काय?
ए तुमच्या म्हणायचं असं बोलताय म्हणून तर आमच्या नवऱ्याने सांगितलं होतं नीट बोलायचं नाही, मुक्याचं सॉंग घ्यायचं.
हा, तुमच्या बहिणी आहे काय बाई? त्याला पुढे बोलवा बाई आणलं
कोणाला?
तुझ्या नवऱ्यानं सांगितलं.
ए, ए,
का
त्याला लाज वाटली नाही का?
ए,
त्याला लाज वाटली नाही का?
तुमच्या नवऱ्यानं, तुमच्या नवऱ्यानं म्हणायचं, तुमच्या, तुझ्या नव.
अगं ए घाबरा तो.
तुमच्या
ए आता ग
तुझ्या नवऱ्याला काय कळतं का नाही? आता का नवा मी सोड चिठ्ठी दिली. ए
काय
इंठ मारीन इंठ बाई तुला.
इकडं
नाही तुझ्या नवऱ्यानं
ओ बाई, ही बार काय या ठेवणी करत या.
काय त्याला सांगा बर काय तुमचा आहे काय?
हा आ
तुमचा आहे?
बारका लेकरू आहे बाई, हे भा- भाऊ आहे माझा.
हो का?
बारका भाऊ आहे.
बर बर बर.
बाई, तुमच्या बहिणी कुठे आहे त्या?
आहेत ना.
पुढे बोलवा.
तुझ्या नवऱ्यानं.
हा, काय रे?
आता मी इट फेकून आली. बाई, बाई, तुमच्या बहिणीला बोलवा.
बर काय म्हण, बर काय म्हण बघा.
हा, सुशा इकडी, सुशा इकडी इकडी.
ए, बाय, तुम्हाला बारकं वाटत नाही का मी?
ए सुशा इकडी, ए सुशा इकडी
वाटत नाही?
यांना धावा.
इकडी इकडी. लगा या बहिणी बहिणी काय हे बघ.
अरे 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 अरे,
आम्ही चौघ.
किती जणी आऊ ग? चौघी आऊ काय?
हो.
जरा फॉल्ट वाटायला लागलाय ग.
का? ए, वाटायला लागला हो म्हणायचं. आणि हे एक आहे.
बाई,
काय?
हे तुमचं पप्पा आहे काय? हो बाई.
आमच्या चौघीचं पप्पा आहे.
तसं नव, तुम्हा तिघीला दाढी मिशा नाही, हिला कशी दाढी मिशा फुटली हो?
ते आहे बावर गेले ते.